ओडीशामध्ये रेल्वेचा अपघात झालेला आहे. ओडीशाच्या मालगाडीला हा अपघात झाला. मालगाडीचे तीन डबे हे रुळावरून घसरल्याची माहिती आहे. सुदैवानं अपघातामध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये. ओडीशामध्ये रेल्वेचा अपघात झालेला आहे. माल डब्याचे तीन डबे हे रुळावरून घसरले आहेत, मात्र या अपघातामध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये. ओडीशामध्ये रेल्वेचा हा अपघात झालेला आहे. रात्री हा अपघात झालाय. रेल्वे रुळावरून मालगाडीचे तीन डबे हे घसरलेले आहेत आणि मात्र ह्या अपघातामध्ये कोणीही जखमी झालेलं नाहीये, जीवितहानी झालेली नाहीये. ओडीशामध्ये हा रेल्वेचा अपघात झालाय, ज्या अपघातामध्ये कोणीही जखमी झालेलं नाहीये आणि जीवितहानी झालेली नाहीये. रेल्वेच्या रुळावरून मालगाडीचे तीन डबे घसरले आणि त्यानंतर पोलीस यंत्रणा देखील ह्या ठिकाणी दाखल झाली. त्यानंतर तपास करण्यात आला आणि या सगळ्याबाबत चौकशी देखील केली जाईल की नेमकं काय घडलेलं आहे. रेल्वे रुळावरून तीन डबे हे घसरलेले आहेत आणि हे पाहण्यासाठी आजूबाजूच्या गावातील लोकांची देखील गर्दी पाहायला मिळाली. तीन डबे घसरल्यानं कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये. मालगाडीचे तीन डबे ओडिशामध्ये घसरलेले आहेत. ओडिशामध्ये हा रेल्वेचा अपघात झालाय आणि ज्यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये.